Maha Krushidarshan तुमचं स्वागत. पाहूया आताचे हवामान अपडेट्स. सध्या वातावरणाच्या खालच्या थरातील वाऱ्याची एक द्रोणिका रेषा मध्य महाराष्ट्रावर असलेल्या चक्रीय स्थितीपासून दक्षिण कर्नाटकपर्यंत जात आहे. तसेच वातावरणाच्या खालच्या थरातील वाऱ्याची आणखीन एक द्रोणिका रेषा राजस्थानपासून विदर्भापर्यंत जात आहे. त्यामुळे कोकण गोव्यात पुढील तीन ते चार दिवस हवामान कोरडे राहील. मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यात पुढील तीन दिवस वादळी पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भात आज काही ठिकाणी व त्यानंतर दोन दिवस पाऊस पडण्याची शक्यता आहे. आजपासून तेरा मे पर्यंत मध्य महाराष्ट्रातील बऱ्याच जिल्ह्यांमध्ये मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह वादळी वारे वाहण्याची व पावसाची शक्यता आहे. आज मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी व बीड येथे तुरळक ठिकाणी हलक्या तर धाराशिव, लातूर, हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यात मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह वादळी वारे वाहण्याचा आणि गारांसह पावसाची शक्यता आहे. आज विदर्भात अमरावतीमध्ये तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट, वादळी वाऱ्यासह गारा पडण्याची शक्यता आहे. तर नागपूर, गडचिरोली व वर्धा जिल्ह्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व वादळी वारे वाहतील. तसेच गारांसह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भातील उर्वरित जिल्ह्यांमध्ये तसेच पुणे, सातारा, सांगली आणि सोलापूर जिल्ह्यातही मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट होऊन वादळी वारे वाहण्याची व पावसाची शक्यता आहे.